राज्याच्या वतीनं पुणे शहरामध्ये आणि आपल्या तालुक्याच्या वतीनं आपण पंचायत समिती अहमदपूर येथे महाआवास अभियान योजना या ठिकाणी आपण दोन हजार चोवीस अंतर्गत पंतप्रधान आवास योजना याचा ग्रामीण टप्पा दोन या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या असलेले देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित भाई शहाजी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या खात्याचे अधिकारी माझे मित्र जयकुमार गोरेजी ग्रामविकास मंत्री, खात्याचे राज्यमंत्री योगेशजी कदम राज्यमंत्री ग्रामविकास, पंचायत समितीमध्ये या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या उपविभागीय अधिकारी लटपटे मॅडम, तसेच तहसीलदार पानवेलकर मॅडम, पंचायत समितीचे बी डी ओ आंदेवार साहेब, शिवानंदजी हेंगणे, शिवाजीराव देशमुख, महेश बँकेचे उपाध्यक्ष निरंतरजी कांबळे साहेब, बाबूभाई लोईकर, चंद्रकांतजी गंथडे, पिंटू भोगे, बाळासाहेब आंगराळे, सरपंच, उपसरपंच, सर्व अधिकारी, कर्मचारी, लाभार्थी, पत्रकार मित्र, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार आणि उपस्थित माझ्या माता भगिनी, सर्वप्रथम या ठिकाणी महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो.
खाली येऊन थांबव. जिथं शोधलास तिथे.
आज आपण बघितलं पुण्या या ठिकाणाहून ऑनलाईनद्वारे या राज्यामध्ये वीस लक्ष घरकुलाचं उद्दिष्ट या ठिकाणी आपल्यासमोर सादर केलं आणि त्याच्यापैकी दहा लक्ष घरकुलाचे प्रमाणपत्र वितरण आणि निधीचा कार्यक्रम आज या ठिकाणी होतो. आपल्या पंचायत समितीमध्ये आपण आपला सर्वांच्या साक्षीने आपण कशा प्रकारचं प्रमाणपत्राचं वितरण केलं आणि आपल्या मोबाईलवर त्याचे मेसेज पंधरा हजाराचे आलेले आहेत. याबद्दल या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी साहेब, अमित भाई शाह, देशाचे फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, खात्याचे सर्व मंत्री आणि सर्व खात्याचे अधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो की हे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामधील घरकुलाचे जे एक स्वप्न असतं ते स्वप्न या ठिकाणी साकार केल्याबद्दल या राज्याचा सहकार मंत्री म्हणून या सर्व मान्यवरांचं मी अभिनंदन आणि धन्यवाद करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. आज मी गोंदियात देखील इथून या ठिकाणाहून गोंदियाच्या जनतेला संबोधित केलं. आता या ठिकाणी आपल्याला सांगितलं दोन्ही मंत्री महोदयांनी की आता आपले पैसे दिलेत, आपण सगळ्यांनी कामाला लागावं, इतर कामामध्ये पैसे खर्च करू नये. दुसरी सरकारने योजना घोषणा केली की तुम्हाला जे रेतीचा प्रॉब्लेम होता त्याही संदर्भामध्ये प्रशासनाला सांगितलं आहे की तशा प्रकारच्या रेतीमध्ये तुम्हाला प्रशासन मदत करणार आहे. आता आमच्या मित्रांनी आपलं मनोगत व्यक्त करा, बरोबर आहे ना, की शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जे तफावत होती त्याही संदर्भामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि बोडके साहेब तुमचा आवाज बहुतेक त्यांना पोहोचला असेल आणि म्हणून त्या संदर्भात देखील मी सरकारचे आभार मानतो. आणि ताबडतोबीनं आधी सगळ्या नोडल्स अधिकारी नेमलेले आहेत, सगळे अधिकारी तुम्हाला मदत करते, ताबडतोबीनं कामं करा, चांगलं बांधकाम करा. तुम्ही त्याच्यामध्ये जे ज्या काही प्रोव्हिजन आहेत त्या सगळ्या ठेवलेल्या आहेत आणि चांगलं आपण बघितलेलं स्वप्नातलं घर अशा प्रकारचं करून घ्यावं अशी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची. दुसरं म्हणजे आज बघितलं अहमदपूर शहरामध्ये बाबूभाई पाच हजार एकशे नऊ घरकुल आता या ठिकाणी आपलं उद्दिष्ट आहे. गतवर्षीच्या दोन तीन वर्षामध्ये अठराशे एकोणचाळीस होतं, पण पहिल्या टप्प्यामध्येच एवढं का झालंय तर अहमदपूरमध्ये विधानसभेला दोन हजार चोवीसच्या मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिल्यामुळे झालंय. हो, नाही का उगा आलं म्हणतो का, हे त्याचा परिणाम आहे. अनेक परिणाम तुम्हाला बघायला मिळते. हे सिंचनाचे काम आहे, बैठक मी लावणार आहे. आपल्या तालुक्यामधल्या काही ड्रिंकिंग वॉटरच्या योजना आहेत त्याचा आढावा मॅडम आम्ही घेणार आहोत. किनगावच्या संदर्भात त्याची तातडीने बैठक लावली जाणार आहे आणि तिथं कुणी जर अडथळा करत असेल तर मग त्याच्यावर कारवाई देखील केली जाईल. मग जे आमच्या अंतिम टप्प्यातल्या काही प्रायोरिटी आहेत, बऱ्याचशा योजना त्या विधानसभा मतदारसंघातील आहेत, त्या गतीनं आम्ही पूर्ण करून या तालुक्याला पिण्याच्या पाण्याच्या योजनेमध्ये आम्ही तुम्हाला लवकरात लवकर या तालुक्यामधल्या जनतेला चांगल्या प्रकारचं पाणी कसं देता येईल हे बघणार आहोत. आता सत्तावीस तारखेला आपल्या पालकमंत्री आहेत, त्यांचं आपल्याला स्वागत करायचे आहे. आपल्या मतदारसंघातले पालकमंत्री जिल्ह्याचे म्हणून आले आणि तालुक्यातल्या शेजारचे चिखले साहेबांना बोलवलंय, प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना बोलवलंय आणि जिल्ह्यातल्या सगळ्या आमदारांना या ठिकाणी आपण बोलवलंय. त्यांचाही सत्कार या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. पालकमंत्री केवळ सत्कारासाठी घेणार नाही तर पंधरा वीस पंचवीस कोटी रुपयाचे वर्क ऑर्डर झाल्या. आज अॅनिमल हजबंडरी दवाखान्याच्या संदर्भात मागच्या काळात त्याला मंजुरी भेटली होती, आचारसंहिता लागल्यामुळे राहिले, त्याच्याही संदर्भामध्ये त्या दिवशी आपण शुभारंभ करणार आहोत. धानोरा रोडचा देखील त्या दिवशी शुभारंभ करणार आहोत. आणि एका ठिकाणी मात्र पालकमंत्र्याला आसुर्ली रोडवर घेऊन जाऊन त्यांच्या हस्ते शुभारंभ त्या ठिकाणी करणार आहोत. दुसरं, आपल्या सहकार खात्याच्या वतीने अनेक योजना राबवत आहोत, त्याही संदर्भामध्ये एक गोडाऊनची योजना आपल्याकडे आलेली आहे, त्याला देखील मंजुरी भेटली आहे, त्याचे देखील कामाची सुरुवात करणार आहोत. हे खातं जसं माझ्याकडे आहे तसं केंद्रामध्ये अमितभाई शहा यांच्याकडे खातं आहे. आता आपल्याला पाच वर्षामध्ये या सहकारी चळवळीला सक्षम करायचे आहे, सोसायटीला पुनर्जीवित अवस्था आणायची आहे, सोसायट्या सगळ्या कॉम्प्युटराईज करायच्या आहेत. ज्या चांगल्या प्रकारच्या सोसायटी आहेत, किनगाव सारख्या मोठ्या मोठ्या आहेत, आडोती असेल, खंडाळे असेल, शिरोळ असेल आणि चाकूर तालुक्यातल्या खडेगाव, वडवळ असेल, चाकूर, ज्यांच्याकडे जमीन जागा आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला माल साठवणुकीसाठी गोडाऊनची योजना आपण काढलेली आहे. त्याही संदर्भात लवकरात लवकर आपल्याला अशा प्रकारचे वेअरहाऊस गोडाऊन निर्माण करायचे आहे. सोसायटीला आपल्याला अनेक सक्षम करायचे आहे. सहकार शिवाय नाही उद्धार ही जे घोषवाक्य आहे. ज्या लोकांनी स्वातंत्र्य मिळवण्याच्या आधी स्वप्न बघितलं होतं, आपल्या राज्याची ओळख या सहकारामुळे देशातच नाही तर जगामध्ये आहे. आज तीस कोटी लोक आपल्या सहकारी चळवळीमध्ये जोडलेले आहेत. आठ लाख पन्नास हजार सोसायट्या देशामध्ये आहेत. अजून जर गरज पडली, ती सोसायटी मोठी असेल, सभासद अजून शिल्लक असेल तर गरजेप्रमाणे तिथे देखील आपल्याला एखादी सोसायटी स्थापन करायची गरज पडली तर तिथं देखील नवीन सोसायटी स्थापन करून त्या गावामध्ये एकही माणूस, एकही घटक या कर्जापासून वंचित राहणार नाही, अशा प्रकारचं येणाऱ्या काळामध्ये काम करायचं. जिल्हा बँकेला अजून सक्षम करायचे आहे. मराठवाड्यामध्ये लातूरची बँक चांगली आहे, उस्मानाबादला देखील आपण त्या ठिकाणी प्रशासक नेमलं आहे. बीडची परिस्थिती थोडीशी बरी आहे, नांदेडची थोडीशी बरी आहे, पण सगळ्यात चांगली लातूर, मराठवाड्यामध्ये लातूरची चांगली आहे. मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये काही चांगले आहे तर आपल्याला त्यांच्याबरोबरीने जायचे आपल्याला. आणि मग मग एखादी सोसायटी चांगली आहे, संचालक मंडळ चांगलं आहे तर त्यांना देखील आपल्याला वेगवेगळे व्यवसाय करायचे. खताचं दुकान तुम्ही करू शकता, त्याला थोडं संचालक मंडळ कार्य कार्यक्षम असलं पाहिजे.
ती चांगली असली पाहिजे, लोकांना चांगल्या प्रकारचे शासनाकडून खतं दिली पाहिजे, स्वतः खताचा स्टॉक किती केला पाहिजे आणि खत आपल्या सभासदांना देण्याची व्यवस्था आपल्या विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून द्यायची आहे. बियाणं देण्याची व्यवस्था करायची आहे, औषधं देण्याची व्यवस्था करायची आहे. एखादी चांगली सोसायटी असेल तर पेट्रोल पंप देखील टाकू शकते, ते जमते का बघा, एवढा सोपा धंदा नाही. उभं योजना आली म्हणून करायचं नाही, पण गोडाऊन चांगला आहे, त्याच्यामध्ये माल ठेवा, तारण ठेवा, लगेच तुम्हाला त्याच्यावर काही उचल मिळते. आणि आज देशामधले तीस टक्के अन्नधान्य साठवणूक व्यवस्थित न झाल्यामुळं वाटोळं होत आहे, ते वाटोळं होणार नाही याची खबरदारी सरकार आणि आपल्याला घ्यायची आहे. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचे आहे. दूध डेअरीला चांगल्या प्रकारचं एक दिशा द्यायची आहे. आजही बघितलं देशामध्ये, आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये दुधाची उत्पादकता, लागणारं दूध याच्यामध्ये खूप तफावत आहे. मग इथली तफावत कोण भरून काढत असेल, त्याच्यासाठी प्रशासनाने यंत्रणा नेमलेली आहे. खात्याचे दुर्वाळ साहेब बघत आहेत, कुठं कुठं भेसळतात आहेत, कडक शिक्षा करतायत. अशा प्रकारचं सरकारनं अनेक चांगल्या प्रकारचे धोरणं राबवले आणि आपल्या जनतेला, आपल्या तरुण मुलांना, देशाचं भविष्य आहे, त्यांना चांगल्या प्रकारचं दूध देऊन आपल्याला सशक्त करायचं काम या भविष्याच्या काळामध्ये करायचं. दुधामुळे तुम्हाला दहा दहा दिवसाला पैसे भेटतील, बाकीच्या संसाराला अडचणी पडणार नाही, त्याच्यामधून तुम्हाला जो खत मिळणार आहे तो शेतीला मिळणार आहे. अशा प्रकारचं काम या माध्यमामधून करायचे आहे. पुन्हा मधून सोसायटी आहे, अजून त्याला आपण नवीन सोसायटीला काही परवानगी दिली नाही, पण ज्या आहेत त्यांना कशा प्रकारचं सक्षम करता येईल ते आपल्याला काम करायचे आहे. काही गृहनिर्माण संस्था आहेत त्या कशा अजून आपल्याला सक्षम करायचे त्याच्यामध्ये आपल्याला करता येईल. अशा प्रकारचं ह्या ज्या सोसायटी आहेत त्या सगळ्या सोसायटीला आपल्या खात्याच्या माध्यमात आपल्याला चांगलं काम करायचे आहे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. ज्यांना ज्यांना या ठिकाणी आपल्याला अनुदान भेटलंय त्यांनी ताबडतोबीनं कामाला लागावं, पहिला हप्ता संपवावा, काम दाखवावा अधिकाऱ्याला आणि दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, जेणेकरून पावसाळ्यापर्यंत आपलं घर चांगलं व्हावं आणि आपल्या असणाऱ्या सगळ्या लेकराबाळांना आपण चांगला संसार करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.